हे तेल टाकायचं, हळद टाकायची, धने टाकले. जय श्री कृष्णा, राधे राधे. राम विठ्ठला. जय श्री कृष्णा, राधे राधे. जय श्री कृष्णा, राधे राधे.
जय श्रीकृष्णा, राधे राधे. काय चाललं तुमचं? झालं का नाश्ता, चहा पाणी? कुठून पाहता? आपलं येसूर बनवायचं काम चालू आहे, त्याच्यामुळं येसर बनवायचं मसाला येसर. कुठून पाहता ते सांगा बरं. हळद धने, हळद धने टाकून बाजरी भाजून बंगा म्हणतात त्याला, बंगा. एक क्विंटल माल बनविला आता, एक क्विंटल. त्याला हळद ते टाकून, तेल टाकून. कुठून पाहता सांगा, काय चाललंय तुमचं? सगळे खुशाल आहात का? हाय गं अंगलट आली आली, हाय गं अंगलट आली आली. येसूर द्यायला अर्जंट द्यावा लागायला लागला.
आणि उरक बरं, उचा गाठी मारू लाग मला. दळीते मी आता. फोन आला योगेशचा, तशी टाईट झाली नाही मी बी.
हा.
योगेशनं फोन केल्याशिवाय लक्षात आलं नाही माझ्या, आपल्याला काम पटकीन करायचंय म्हणून.
दळलं का काय?
आता दळते की, दळायला सुरू केलं की बांधायला सुरू करायचं. तेवढ्यात लाईटीनं जर साधविलं तर मग मस्त काम झालं.
काटा लावून ठेवा.
लावलाय काटा.
मावशी, काय करायचं?
आव. काम करते की.
हात नाही भरला तोपर्यंत वट्या भरून यावं दोघी जणी आमच्या इथं.
काय आहे तुमच्यात?
ते काल वटी नाहीत ना भरत, आज भरतात ना. मी आज आले तर. काय?
आता आता थोडस 5 वाजता येते ना.
एवढा उशीर कशाला? आता लगेच भरून या ना 2 मिनिटात.
न ग, नको आता जरा काम आहे अर्जंट. 5 वाजता येते.
काय झालं?
5 वाजता येते. वाट्या भरतीत का आमच्यात तर नाही तसं काही.
तर नाही, वाटा भरीत नाहीत ना वाला. काय बरं, तुम्ही तरी या बरं. तुम्ही यायचं हो.
बरं. तुम्ही जा मॅडम आणि मी
तुमचं काय 5 मिनिटांनी लय काम हुकायला लागले काय?
रामाव. हाव.
5 मिनिटांनी लय काम हुकायला.
अगं बाई, मला दुकानदाराचा फोन आलाय, तुला काय माहिती, दुकानदाराचा फोन आलाय.
या आणि ताई. हा. जाऊ चाललं. भाजलं काय आता?
हो,
हो ना.
दुकानदाराचा फोन आला मला आता.
हं.
लवकर आणा म्हणले, म्हणलं आलेच घेऊन. दळायचंय त्याला,
पॅक करायचे.
पॅक करायचंय.
चटणी काय बनवायला?
हो, मसाला.
या बरं आणतो ताई. बरं. तुम्हाला जावं लागेल ना, या. हो हो.
हरे कृष्ण हरे राम, कधी येते न गुलाबजाम? तुला नाही, तुला नाही.
पाणी तर कसं येणार काही.
जय श्री कृष्णा, राधे राधे. आज सगळ्या साडीचा सगळा राडा केला मी या साडीचा बाबा.
अगं कुठं पण चपात्या लाटते, कपडे भांडे करते.
आधी मला उसा येसूर दरवळू लाग.
नाही, तुमचं तुम्ही वरच वरच जाव. तसं नाही ते तिथलं राडा आणि ते चिटको अंगावर येतं, मला सुधरत नाही ते. तर माझं काम होईल.
मग काय करायचंय?
नाही, जेवढं ह्यांच्यावर जेवढं झोप. तुमचं एक तासात होतंय जेवढं तेवढं.
आत्ता दळते मी, तू
एक तास माझं बी होतंय मग वरचं काम.
कर पटकीन.
3 वाजता होतंय.
एखादा ब्लाऊज शिवा.
शिवायचंय आता, या पीस दोन अस्तर आणायचे.
जय श्री कृष्णा, राधे राधे, जय श्रीराम.
तेरी.
सारखं काम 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 कामाशिवाय मला करमत नाही.
कसं येणार काय नाही पाणी मला.
पहिलं संक्रांतीला तिवडा बघत नव्हते. तिवडा माहिती कोणाला? तिवडा खळ्यावर असायचे ते तिवडे, आणि तिवडा बघत नव्हते किकराती दिवशी. आता काय सक्रातच कोणाला माहिती नाही, कुणी का गेली कुणी का आली. लाईट जाऊ ना.
तुझा तो कुठं तुटणार रे जरांग्या कडून.
सगळं बोगस चाललंय, बोगस कार्यक्रम, बोगस. खरा न्याय काढायला पाहिजे. जसे माणसाला पगार देते तसं गाईला सुद्धा हे द्यायला पाहिजे. गाईची नोंद करायला पाहिजे शेतकऱ्याकड, गाईचा इमा उतरायला पाहिजे. गाईला मसाल्याला पगार द्यायला 1,500-1,500 आणि गाईला पण 1000 रुपये महिना द्यायला पाहिजे. कशी गाय ऐकते ती बघू द्या बरं शेतकरी, कशी खाटकन येते ती. उगं खाटकाला बदनाम करू नये, आपले शेतकरीच वेगळे येते आहे का नाही? गाईलाच गायाच राहिल्या नाहीत कुठं, गाईच राहिल्या नाहीत. म्हणून शेण भेटा ना गायचं, इकत शेण भेटायला लागलं आता. मेडिकलवर शेण भेटन काही दिवसानं. गोमूत्र तर भेटायला मेडिकलवर, शेण सुद्धा इकत, गाय राहील ना. म्हणून गायचा एक इमा उतरायचा आणि गायची नोंद करायची. गाय कुठं इकतेत, कशी इकतेत ते सगळे माहिती लिहूनच शासनाकडून परवानगी घेऊनच गाय इकायची. कुणाला इकायची, कशा गाय इकतेत बघू द्या. रोज इथून बीडमधून जात असते ना 2-4 टेम्पो गायची भरून, जे आडवीन ते तर डोळ्यावर येतं.
कुठं तीर्थयात्रा जायची गरज नाही, कुठं चारधाम करायची गरज नाही. इथं हायच नीतिमत्ता वागवा. गाई कायची आणि चारधामाला जायचं, सत्य का नाही? गाईच्या पैशावर चारधाम करून यायचं, गाई कायची खटकाला. जातीवरच्या इलेक्शन घर सोडायची पंचायत झाली. आणि त्या तेल धर ग. हो, तेल शिल्लक राहिलं नेता बघ, लय व्हायचं तेल.
हा. त्या पाया पडायला माणसं त्याच्या.
कोणाच्या?
त्या काळ्याच्या.
हो ना, धर. लोकाला टीका केलेल्या आवडत्यात. भजन कीर्तन कुणी ठेवीना, कुठं कुठं कथा कीर्तन ठेवीनात. उठलं की आंदोलन, उठलं की आंदोलन, उठलं की बैठकी, उठलं की मिटिंगी, हे चाललंय. आणि राजकारण जे झालंय ना, ते फक्त दोन लोकांनी उठविले बघ. कोणच्या? पहिली गोष्ट मीडिया वाल्याने हिकडली तिकडं बोला तुम्हाला ह्यो असा मानलाय, बोला तुम्हाला तो तसा मानलाय, बोला तुम्हाला ह्यो असा मानलाय. ह्यानं एक राजकारण पेटलंय. आणि दुसरं ज्याच्या हातात सत्ता गेल्या ते तर काय नाही, झेंडा घेऊनच उड्या हाणायला लागले. आणि इथं चाललं गोरगरिबाची पंचायत, गरिबाची पंचायत झाली. त्यांना नका नसा 6-6 महिने पाणी गलीत, त्यांनी कुणाला सांगावं आता? दबाव झाले त्यांचे. गावात लाईट नसली दबाव झाला, आता कुणाला बोलायचं नाही. रस्ता नसला दबाव झाला. आता दबावाखाली आता ज्याच्या हातात सत्ता आले ती पळत तिथं झेंडा घेऊन, कुणाला बोलावं आता? आमच्या गल्लीला पाणी आलेलं झाले 6 महिने. आणि अगदी महाराजाच्या पुतळ्यापाशी, शिवाजी महाराजाच्या पुतळ्यापाशीच पाणी नाही, मध्यवर्ती कडीला असतं तो असू द्या, मधीच पाणी नाही आम्हाला इथं. 6 महिने झाले. बोरच्या पाण्याने आम्हाला किडनी स्टोअर व्हायची. असलं बोरचं पाणी, पांढरे शिपत भांडे पडले, विकत घेतो. हे तेल निवार तिकडं सांडल.
थोडी झोपायचं ना त्या दुखात काही वाटत हे ना.
संतोष देशमुखचं दुःख नाही कोणाला, खुळखुळा धरला त्यांच्या हातात, चालले तिसरीकडे डपडी वाजवीत.
थोडी पोरायनं बी काय करावं, गरज पडली होती त्याला मारायची.
ज्यांनी मारले त्याला जीव मारून टाकावा, पण असे इतक्या सगळ्या महाराष्ट्राचा गोळ करून आहे. ज्यांनी मारले त्याला मारून टाकावा. तसले गुंडाले सांभाळून उपयोग नाही आणि पुन्हा तयार होते तसले. पण हे जातीवर इतकं धुमाकूळ उठवू नाही तुमचे ना आमचे. सहज भांडण झालं की लगेच जाती उठायला लागले लोक. मग ते खरं असू नाही तर खोटं असू त्याच.
पाणी आलं कसं आहे ना काय की मला किती ताण लागले ना, रात्रीपासून पाणी नाही पिलं.
मी पेले बाय बोरचंच, काय करावं आता, मरावं काय?
घशाच्या खालीच गळत नाही ते पाणी.
डोळे दाखवते पीच.
डोळे नाही घसा.
मग
घशाच्या खाली जात नाही.
तुला म्हणलं हे तेल नाही तिकडं केटल्याने होती तेलाच.
सांडायलंय का?
हो.
चपाती. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम. आबाळ आलंय, कपडे धुवावं लागतं. कुठे आहे ते? अजून तर हेच करायचं राहिले, कालवायचं.
झालं, आत्ता चालू करायला लागले. झालंच कालवायचं काय चालू केलं की आता बका बका दळतंय. आहेच किती.
राम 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 राम.
येऊन तर गेला नाही का?
हा.
येऊन तर गेला नाही का?
काय माहित नाही कसला येतोय जेरवाला कसला आहे? गिरण चालू करताना भीतीच वाटते. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. काळी काळी काळी. जय श्रीकृष्णा, राधे राधे. काय चाललं तुमचं? तिळगुळ घ्या, गोडगोड बोला. मकर संक्रांती काल झाली, आज हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
काय चाललंय युट्यूब फॅमिली? ओके. कालचे हायगय केली, आज अंगलट आलं, आज जास्त काम करावं लागायला लागलं. आता कोण माझा नातू म्हणतो आजीबाई. ओके नातवा, जेवण झालं बाळा तुझं सांग. जय श्रीकृष्णा, राधे राधे. जय श्रीकृष्णा, राधे राधे. जय श्रीकृष्णा, राधे राधे. जय श्रीकृष्णा, जय श्रीकृष्णा, राधे राधे. पहिली माझी ववी गाईली गरबडी गाईली व गरबडीन देवा तू मावडीन. पहिले जाते हो गाणे म्हणायचे, आता मी गिरणी म्हणणार आहे. गाईली व गरबडीन सावळ्या पांडुरंगा देवा तू मावडीन. दुसरी माझी ववी गाईली हित तीत सावळे पांडुरंग गुरु माझे पंढरीत. तिसरी माझी ववी माझ्या गुरुच्या गुरुला अन माझ्या सावळ्या देवला विटेवरील्या हरीला. पहिले जाते होते, आता गिरणी गाणं म्हणायली मी. आता काय करावं, गाण्याचा उपयोग कुठं करावा, हाय का नाही? आता गिरणी उपयोग करते. माझ्या गुरुच्या गुरुला माझ्या सावळ्या देवला विटेवरील्या हरीला. चवथी माझी ववी गाईली गुमानीत सावळे पांडुरंग चांदीच्या वकमानीत. गोसाई गुरु केला केला वर्तमानाला करुणाही तिची चाडी गाय पडली दानला. करुणाही व तिची चाडी गाय पडली दानला. सासू माझ्या तिचा पदरला घाटी, हळदी कुंकूच्या पुड्या तुम्ही देताव माझ्यासाठी. नमस्कार नमस्कार, जय श्री कृष्णा, राधे राधे. झालं का जेवण तुमचं सांगा. काम चालू आहे आपलं. काम आलेल्या का लाईक करा, कमेंट करा, छान छान बोला. तुम्हाला कालचा तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.